नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल स्वामी आपलं सर स्वागत करतो. तुम्ही पाहता आपलं खरबूज पीक आहे. आपलं खरबूज पीक लागवड करून साधारणपणे आज 15 दिवस होऊन गेले, जवळजवळ 20 दिवस झाले जवळजवळ. तर आपलं हे खरबूज आहे, तुम्ही पाहू शकता पाठीमागं पूर्ण झाकलेल्या अवस्थेत आहे. आज जर पाहिलं तर पूर्ण पेपर उचलण्यास सुरुवात झालेली आहे आपल्या बऱ्यापैकी आणि खरबुजाला फुलं लागण्यास सुरुवात झालेली कुठं कुठं. तर मग आपल्या पिकामध्ये फुलाचा वाढ विकास चांगला होण्यासाठी, झाडा वेलीचा वाढ विकास चांगला होण्यासाठी, फुटा चांगला होण्यासाठी, आपल्या पिकाला फुलगळ होऊ नये, फुलांचे वेलींचे वाढ विकास चांगला होण्यासाठी आपण त्याला वेगवेगळे नियोजन करतोच आहे, बरोबर आहे. आता आपले बरेच व्हिडिओ पेंडिंग राहिलेत आपले आणि मग मध्ये थोडंसं काम असल्यामुळे आपले बरेच व्हिडिओ पोस्ट करणं पण राहिले आपल्याला. पण सध्या जे चालू आहे ते व्हिडिओ आपण टाकणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचा पिरियड हा खरबुजा चालू आहे आता, जो की तो म्हणजे वाढीचा असेल, फुलाचा असेल, ह्या अवस्था सगळं डिपेंड असतं. कारण ह्या अवस्थेमध्ये जर पिकाचा वाढ वगैरे तुमचा चांगला झाला तर पुढे जाऊन तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळण्यास मदत होईल आपल्याला. आता जसं की तुम्ही पाहू शकता पाठीमागं की आपलं पेपर बऱ्यापैकी जवळजवळ 70-75% पेपर उचललेला दिसतोय तुम्हाला. अजून थोडं, अजून तेवढे दिवस ठेवायचे आणि क्रॉप कवर काढून घ्यायचे आपल्याला. तर मग आपल्याला हा ड्रिपचं नियोजन आज तुम्हाला मी सांगणार आहे की ह्या अवस्थेत आपण ड्रिपमधून काय काय सोडलं पाहिजे. तर या अवस्थेमध्ये आपण ड्रिपमधून तुम्हाला 12-61 सोडलं पाहिजे, ज्यामध्ये नंतर 12%, फॉस्फरस 61%, सोबतच आपल्याला हे मॅग्नेशियम सल्फेट सोडलं पाहिजे, कारण त्यामुळे पिकामध्ये काळोखी राहील आपल्याला, झाडाचा वाढ विकास चांगला होण्यास मदत करेन आपल्याला. कारण की तुमची पानं जितकी जास्त तुमच्या पिकाला काळोखी जास्त तितकं पिकाचा वाढ विकास चांगला होतो आपल्याला. आणि सोबत मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला मिलांज जे ड्रिप मिक्स आहे तुम्ही म्हणता ते हे मिलांज. आता 12-61 ते तुम्हाला सगळ्यांना माहिती, तुम्ही कोणत्या कंपनीत घेऊ शकता. हे मिलांज हे जे मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड 2 हे काय ठराविक कंपनीचे येतं आपल्याला. आता आपण हे आपल्याकडे उपलब्ध आहे, आपण हे वापरलं आपण की आपण हेच वापरा असं काय बंधन नाही आपल्याला, भरपूर काही कंपन्यांचे आहेत, आपण तुम्हाला जे भेटेल ते तुम्ही वापरा. आणि मॅग्नेशियम सल्फेट तुम्हाला काय स्वस्त असतं. मॅग्नेशियम साधारणपणे एक एकरासाठी आपल्याला 5 किलो आपण 12-61 घेतलं, 10 ते 12 किलो मॅग्नेशियम सल्फेट घेतलं आणि मिलान 2 किलो, असं तिन्हीच एकत्र मिश्रण करून आपण सोडणार ड्रिपमधनं. आपण बाकी सेटअप सगळं करून ठेवलं सोडण्याचं आपल्याला, पण लाईट नसल्या कारण आपण आधी व्हिडिओ शूट करून घेतोय आपण. तर हे सोडल्याने काय फायदा होईल आपल्या पिकामध्ये? पिकाचा वाढ विकास चांगला होईल, फुटा होईल पिकामध्ये चांगला, फुलभार लागण्यास मदत होईल चांगला आपल्याला. पिकाच्या पानामध्ये जी काळोखी म्हणतो आपण ती काळोखी टिकून राहण्यास मदत होईल आपल्याला, ज्यामुळे आपल्या पिकाचा वाढ विकास चांगला होईल आणि फुलभार जास्त लागेल. कारण ह्या अवस्थेत जर तुम्ही त्याचं नियोजन चांगलं केलं, वाढ विकास जर चांगला ठेवला तर आपल्या पुढे जाऊन चांगलं फळं मिळणार आहे, बरोबर आहे. तर आपल्या पेपरमध्ये पिकाची काय काय अवस्था आहे आपण पाहूया, जेणेकरून तुम्हाला पण अंदाज येऊन आपल्या पिकाची काय काय अवस्था झालेली आहे. की तुम्ही पाहू शकता आपला पेपर जमिनीपासून भरपूर जवळ अर्धा पाऊण फूट उचललेला दिसतोय. तर आतमध्ये पिकाची काय अवस्था आहे आपण ते पाहूया पेपरकडून. पाहू शकता तुम्ही आतमध्ये आपलं एकदम जबरदस्त पीक आपलं चालू आहे सध्या. आतमध्ये काळोखी पाहू शकता तुम्हाला पिकाला, फुल लागण्यास पण बऱ्यापैकी सुरुवात झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता कसं झाकून असल्यामुळे याची काही सेटिंग होत नाही, कारण माशाने फिरल्यामुळे फुलं गळून जातात आपल्याला. आपल्याला उघडण्याच्या बेतात आले पण आपण उघडणार आहे लवकरात लवकर. तर ह्या अवस्थेत तुम्ही 12-61 5 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 10 ते 12 किलो आणि मिलान 2 किलो हे नक्की ड्रिपन सोडा, नक्की तुम्हाला चांगला रिझल्ट येऊन जाईल. पाहू शकता आपला पूर्ण प्लॉट.
बाकी व्यतिरिक्त तुम्हाला काय समस्या आल्या, काय माहिती आहे, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जसं की तुम्हाला सांगितलं होतं आपण मिलान 12 100 मॅग्नेशियम द्रावण बनवून घेतलेलं आहे पाणी आणि आपण पंपाच्या माध्यमातून सोडतो. पाहू शकता.